मला काम करायला संधी कमी मिळते याचं कारण माझ्यामध्ये दोष आहे आता आठ आठ वेळा निवडणुका जिंकल्यानंतर वेगवेगळ्या असं वाटतं की आता थांबायचा विचार करावा आमचे नेते संजयराव राऊत सकाळी काहीतरी मुलाखतीमध्ये असे म्हणाले असं तुम्ही म्हणता की भास्करराव काही नाराज नाहीत मी त्यांच्याशी बोलेन आम्ही त्यांना भाषण करायला परवा पण दिलं होतं खरं तर ते माझे सिनियर नेते आहेत माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहे आणि सर्वसाधारणपणे आपल्या एखाद्या नेत्यानं जर एखादं स्टेटमेंट केलं तर त्याच्याबद्दल आपण प्रतिक्रिया द्यायची नसते परंतु अशा पद्धतीनं ते वरचेवर मला सावरण्याची भाषा करतात मला असं वाटतं की मला एका गोष्टीचं भान आहे की मला भाषण करायला देत पक्ष देतो की नाही देतो हे मला चांगलं कळतं माझं भाषण होतं माझं भाषण झाल्यानंतर संजयराव राऊतांचं होतं आणि उद्धवसाहेबांचं होतं त्यामुळं पक्ष मला भाषण करायला देत नाही म्हणून मी काहीतरी बोलतो आहे असा एक जो संदेश त्यांच्या बोलण्यातला जातो आहे त्याबद्दल मला सांगायचं आहे की मला एका गोष्टीचं भान आहे की बाळासाहेबांच्या अष्टप्रधान मंड मन्... म मंडळामध्ये असणारे नेते सुभाषराव देसाई हे व्यासपीठावर असतात तरीसुद्धा मला भाषण करायला पक्ष देतो दिवाकर रावते असतात तरीसुद्धा पक्ष मला भाषण करायला देतो वेगवेगळे नेते असतात तरीसुद्धा मला भाषण करायला पक्ष देतो आणि त्याच्याही उपर आदित्यजी ठाकरे असतात तरीसुद्धा पक्ष मला तीन नंबरला भाषण करायला देतो त्यामुळं भाषण माझ्या डोक्यात हवा गेलेली नाही की मला भाषण करायला मिळालंच पाहिजे मी भाषण करणारा कोणतरी मोठा लावून गेलो आहे हे अजिबात माझ्या डोक्यामध्ये नाही एवढाच मला खुलासा करायचा आहे मी भाषण करायला उभा राहतो तेव्हा काही ठरवून करत नाही उभा राहिल्यानंतर जे सुचतं ते बोलतो त्यामुळं मला भाषण करायला दिलं नाही असा जो एक संदेश बाहेर जातो आहे त्याचा खुलासा व्हावा म्हणून मी सांगतोय की आदित्यजींपासून सगळे व्यासपीठावर असताना सुभाषराव देसाई दिवाकर रावतेंसारखे सिनियर नेते असताना मला पक्ष व्या भाषण करायला देतो त्यामुळे मी भाषणाबद्दल ही माझी नाराजी नाहीच विषय पण नाही नाराजीचा त्यामुळं त्याच्याशी तो लिंकअप करू नये एवढंच मी फक्त सांगतो पक्ष अडचणीत असताना तुम्ही बरेच वेळा पक्षासाठी खूप सारे केलं आहे किंवा कोकणातला जो पक्षात पक्ष आहे तो जिवंत ठेवलेला आहे पण तुमच्या मनाप्रमाणे तिथे तुमची गळचे पे होते का की पाहिजे तसं काम करून मिळत नाही का काम करायला असं आहे की माझ्यातमध्ये दोष आहे मला काम करायला संधी कमी मिळते याचं कारण माझ्यामध्ये दोष आहे मी जीव हुजूर जीव हुजूर करत कोणाच्या पाठीमागून जास्त फिरत नाही मी होईला होईल कधी म्हणत नाही चूक असेल तिथे चूक बोलण्याचं धाडस मी दाखवतो हो त्यामुळे ते त्याची किंमत मला मोजावी लागते पण त्यातून जर माझ्या पक्षाचा फायदा होत असेल आणि माझं नुकसान होत असेल तर त्याचं मला दुःख वाटायचं काही कारण नाही मी जे करतो ते पक्षाच्या हिताकरता जर करत असेल तर ते त्याची किंमत मला मोजावी लागली तर दुःख वाटायचं कारण नाही पक्षाकरता करायचं परंतु शेवटी आता आठ आठ वेळा निवडणुका जिंकल्यानंतर वेगवेगळ्या असं वाटतं आता थांबायचा था विचार करावा यापेक्षा वेगळं काही कारण नाही असं आहे की मला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं हे तेव्हाही बोललो आजही बोलतो उद्याही बोले का मिळायला नको होतं त्याचं कारण कोणाकडे असेल तर ते स्पष्ट केलं पाहिजे पण तो नाही मिळालं म्हणून काय रडत बसायचं आहे का रडत बसायचं नाही आहे लढत बसायचं त्यामुळे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून मी रडत बसलो नाही मंत्रिपद मिळालं नाही म्हणून जे कोणी फुटून गेले त्यांच्याबरोबर पण मी गेलो नाही मी लढतोय पण नाही मिळालं हे नाहीच मिळालं ते बोललं तर काय ते चुकीचं काय आहे पण रडत बसलो नाही लढत बसतोय हे असं आहे की कार्यकर्ते कमी होत आहेत म्हणून निवृत्ती घ्यायचं काहीच कारण नाही एकोणचाळीस जागांपैकी मी एकटा निवडून आलो परंतु शेवटी आता आठ आठ वेळा निवडणुका जिंकल्यानंतर वेगवेगळ्या असं वाटतं की आता थांबायचा विचार करावा यापेक्षा वेगळं काही कारण नाही कधीपासून करणार आहे असं म्हणजे माझ्याकडे ते कार्यक्षेत्र नाही परंतु सर्वांची अशी भावना आहे की कोकणामध्ये मी स्वस्थ बसू नये कोकणामध्ये सिंधुदुर्गापासून तर अगदी पालघरच्या टोकापर्यंत मी उठाव करावा अशी सगळ्यांची धारणा आहे त्यामुळे माझा मूळ स्वभाव कधी कधी उफाळून येतो की आपण स्वस्थ बसायचं नाही आपण पेटून उठलं पाहिजे आणि म्हणून असं वाटतं की आपण सिंधुदुर्गापासून सुरुवात करावी विरोधी पक्षनेता कसा असू शकतो विधायक कामामध्ये चांगल्या कामामध्ये मदत करणारा आणि जर सरकार भ्रष्टाचारी सरकार आहे त्या भ्रष्टाचाराचे वाभाडे काढणारा त्या भ्रष्टाचारांना पूर्णपणे जनतेसमोर शारीरिकदृष्ट्या नव्हे तर शाब्दिकदृष्ट्या नग्न करणारा अशा पद्धतीचा विरोधी पक्षनेता म्हणून मी काम केलं असतं सरकारच्या चांगल्या कामाला सहकार्य केलं असतं पण सरकारच्या चुकीच्या कामाला मात्र त्या ठिकाणी त्यांचे वाभाडे काढताना त्यांचा भ्रष्टाचार वेशीवर टांगताना मी कशाचीही पर्वा बाळगली नसती मी विरोधी पक्षनेता झालो असतो तर आणि त्यामुळंच विद्यमान सरकार एवढं पार्श्वभुमत असताना घाबरते असं मी तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी